मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आपण फुलवाडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आलो. विदर्भातील या भागामध्ये पहिल्यांदाच आलो आपण. आणि तसं काय असं म्हणजे असं शहरीकरण नाही आहे, वाडी वस्ती म्हणजे तांडे आहेत, तांड्यावर हे मैदान असणार आहे. फुलवाडी गाव आहे. तर ह्या ज्या आठवणी आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू. थोडं वेगळी तालीम आहे. पश्चिम महाराष्ट्रात तर कुस्ती आहेच, परंतु या भागात सुद्धा कुस्ती आहे, वाढत आहे, लोकांमध्ये उत्साह आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या पण आठवणी असाव्या म्हणून हा व्हिडिओ आहे. मंडळी, कुस्ती शौकीन आहेत, हे पालवान आहेत, यांच्या घरी आलो आपण चाय प्यायला. तर काही इथं जुने पालवान बसलेले आहेत, काही यांची चर्चा चालू आहे, एकंदरीत आठवणी आहेत, बघू आपण.
हा, लसूण आम्ही लसूण म्हणतो. लसूण माया पाचव्या महिन्यात कोल्हापूर आणले तर पाहून आज एक नंबरचा पैलवान झाला म्हणलं आपल्या भागाचा, ते पाडल विजय त्याला ते म्हणत नाही मी.
मंडळी, आता या भागातले हे जुने पालवान आहेत आणि एकंदरीत यांचे इथं गप्पा वगैरे चालू आहेत. यांची कन्या आणि मुलगा पण दोघेही पलवान आहेत ना तुमचे?
हो हो
त्या पलवानला मी कुठं बघितलेलं, म्हणजे कुठल्या तरी मैदानला.
हो बघितलं.
खेळते बारकी.
हा हा हा
हे हे दोन्ही आहेत, दोन्ही.
दोन्ही, एक मुलगा एक मुलगी पलवान तुमची.
एक मुलगा एक मुलगी.
बर बर बर.
हो हो
कुठल्या तालमीत? इथंच गावात सराव करतात?
गावातच गावातच जयभद्र मोली शाळा.
हा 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 किती मुलं आहेत त्या तालमीत?
त्या तालमीला पंधरा दहा पंधरा.
हम्म. आता हे पहलवान लक्ष्मण हाके ह्यांनी गंगावेशला बरेचसे वर्ष होते कोल्हापूरला, आणि मला वाटते या भागामध्ये त्यावेळेसचे जुने चांगले पहलवान असणार आहेत.
हो
काय ते सांगतील.
जय
तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या प्रसिद्ध पहलवानाबरोबर, थोडं सांगा.
प्रसिद्ध बाबा, आता प्रसिद्ध पण सगळ्यात मोठी कुस्ती झाली तर माझी विकी जाधव संघ झाली.
बर. आणि हा
सगळ्यात मोठी कुस्ती म्हणजे उपमहाराष्ट्र केसरी संघ आपली कुस्ती झाली.
हम्म. कुठे झाली ती कुस्ती?
विलास डोबडे संघ झाली पुसदला.
बरं बरं बरं.
हा, विलास डोबडे संघ झाली.
हम्म.
अं, आता मोठी तेच बाबा. मग हे बाकीचे तर मग आमच्या भागातले आहेत हे गजा संजया योग्या ते संजया विदळी उद्धव जे आहेत ते ते आपल्या भागातले आहेत.
हम्म, हम्म.
होय होय.
हा.
पण कुस्ती झाली का?
बाकी मग ते दिल्ली, हरियाणा, पंजाब ते तर काय मग नेपाळ लोक खेळलो होते आपलं ते, अं, काय म्हणते बा त्याला,
चंदीगड.
चंदीगड, हरियाणा हे बुवा याच्या संग झाल्या आपल्या गोष्टी.
बर बर बर. आणि या भागात मोठी जोड असणार तुमची.
हो, या भागात रोज एक नंबर.
पहिला नंबर.
होय का? तुम्ही गंगावेशला किती वर्ष होताय?
ए इकडे या रे तू पैलवान लोक.
गंगावेशला मी असेल बाबा तीन वर्षे आणि मोतीबागला राहिलो असेल तीन सहा ते सात वर्ष मोतीबाग.
बर, होय का?
ही गँग आली आता पैलवानची आपली.
मोतीबाग.
हा हा. आणि तुमच्या काय आठवणी ग नितीन खुर्दबद्दल बोलत होता तुम्ही, कसा होता पहलवान?
बाबा नितीन खुर्द ते नंबर एकचा पैलवान होता आणि त्याला आम्ही आम्हाला लाज वाटते त्या संग, आम्हाला त्याच्या संग प्रॅक्टिस पण होत नसे.
बोल नका कोणी. हा हा
ते पळायचं की असा माणूस होता की लय भयानक पळायचं ते, आणि त्या संग पकडी होत नसे आपल्याला, तर लढती होत नसे, कारण खूपच काही माणूस चांगला होता.
हा हा हा
त्याच्याकडून भरपूर काही शिकायला मिळालं समजा तुम्हाला.
हा हा
आम्हाला शिकायच मिळालं फक्त त्याच्याकडून,
हा हा शिकायला मिळालं.
हा.
पण कराय भेटलं नाही तसं आम्हाला.
नाही, हा.
त्याच्याबरोबर लढती केल्या काय? नाही काय?
हा, नाही ते मोठी जोड होती आमची, लहान होती.
त्याचा आदर्श घेऊनच तुम्ही मोठा पैलवान झाले नितीन भाऊंचा.
हा, थोडं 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 थोडं.
हा.
बस बस, तुम्ही असं रिप्लाय द्या, बोलते ते.
टेप टेप न बरं.
बरोबर आहे. मग नितीन भाऊकडे बघूनच तुम्हाला ईर्ष्या झाली की बाबा मला मोठा पैलवान व्हायचं.
म्हणजे हा हा की बाबा म्हणायचो हे चाळीस किलोमीटर पळते, आपण वीस किलोमीटर का पळू शकत नाही?
हा हा
एक असं करत करत मोठा पळायचो.
बरोबर आहे. आणि म- चांगलं आहे.
मग मागून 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 मी बी मग तीस पस्तीस वर मी बी गेलतो.
असलम दादा काजी. हा.
पस्तीस वर आपलं रेकॉर्ड खतम झालं होतं.
बरोबर.
मग मागून नफीस किलो नफीस पहलवान संघ चाळीस किलोमीटर पळायची जीत दोघांची, मरेंगे नाही तो जी- जिएंगे.
हा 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 हा.
चाळीस किलोमीटर नॉन स्टॉप, हलका हलका, काय असं काय मोटरसायकल फास्ट नाही.
हम्म. आता काय करता इकडं गावाकडं काम धंदा व्यवसाय?
चाळीस किलोमीटर. आत्ता गावाकडे बहुत शेती करतात.
बर, शेती काय आहे शेतात?
शेतामध्ये आता सोयाबीन आहे आता काढायची राहिली.
बर, गाव कोणतं?
आमटी.
जवळच आहे ना?
हा, इथून बघा जवळच आहे आमचं, आमचाच भाग आहे.
पंधरा वीस किलोमीटर आहे.
हम्म.
हम्म, नक्कीच. जुन्या आठवणी असतात. आठवणी येते का कोल्हापूरची? तिकडलं वातावरण खूप थंड आहे, इकडं टेम्परेचर.
बा कोल्हापुराची तर मला शाहू महाराजांची आठवण येते लई जास्त. मी बिनखांबीपाशी राहायचो पहिले, पाच गणपती पहिले शाहू महाराज, चार वाजता तालीमीत जातानी तेवढं दिसायचं बाबा सकाळी उठल्या उठल्या.
हम्म. नक्कीच. आणि हे छोटे छोटे या गावातच पहलवान आहेत, तालमीत राहतात, तर यांच्या इथं आलो आपण.
हा.
धन्यवाद. आज गावचं मैदान. मंडळी वसंतरावजी नाईक अं, ह्याच भागातले आहेत, पुसद तालुक्यातले. त्यामुळं इकडे तांडे जास्त आहेत, तांडे अं, बंजारा समाज जास्त आहे. आणि कुस्ती यांच्या गावामध्ये आलोय आपण. हे तांडा आहे पण डेव्हलप झालेले आहे. पूर्वी जे तांडे असायचे तसे नाही आहेत. गाव तांडा असं मिक्स असणार आहे. फुलवाडी आणि आहे- मैदान आहे तिकडे, तिकडे गर्दी दिसते ना, त्या भागात मैदान आहे. मंडळी ही तालीम आहे जय बजरंग बली व्यायामशाळा व आखाडा. आणि विश्वास अं, विश्वासराव चव्हाण हे वस्ताद आहेत या तालमीचे. सुविधा नाही आहेत परंतु चांगली तालीम आहे. आणि इकडे पहलवान बसलेले आहेत बरेचसे. आता इकडे तयारी आपल्याला लावून घ्यायला पाहिजे सगळं सेटअप. आणि असा मातीचा आखाडा आहे आणि इथं सराव करतात. म्हणलं थोडं व्लॉग असू दे, व्हिडिओ त्या माध्यमातून आपण बघू. इथं असणार आहेत मैदान आणि इथं आपण लावलेलं आहे सेटअप लाईव्हचं. खूप उशिरापर्यंत असतंय. चिरंजीव आहे का तुमचा मुलगा? कुठल्या तालमीत सराव करताय? कुठं?
भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल.
हर्सुलला करताय? बरं बरं बरं, ओके. तुमचं मैदान आहे ना हो कधीतरी? मला फोन आलेला. उद्या आहे होय? बरं बरं बरं, उद्या लई मैदान आहेत, भरपूर मैदान आहेत. चला या मंडळी. गावातून दोन गदा आहेत जिंकणाऱ्या पहलवानांसाठी आणि वस्ताद पण आहेत, प्रमुख पाहुणे आहेत.
बळीराम कुणाल चव्हाण, रमेश कांबळे मंग
मंडळी या ठिकाणी उद्घाटन होत आहे, पूजन होत आहे आणि थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात होईल.
हा या ठिकाणी त्यांच्या मोटरसायकली किंवा इतर वाहने.
उद्घाटनाची कुस्ती या ठिकाणी सुरुवात होत आहे. लहान मुलांचे पहलवान आहेत आणि अं, ह्या कुस्तीला गदा आहे काय? नाही ना? ठीक आहे. इथं लहान मोठे पहलवान आहेत, यांच्या कुस्त्या नेमण्याचं काम चालू आहे आणि इथं बरेचसे पहलवान आहेत.
Rathod, M S C B Belapur Mumbai यांच्यातर्फे एक हजार एक.
प्रमुख पाहुणे आहेत आलेले या भागात आणि इथं आहेत पंच कमिटी पैसे वाटप.
कैलास बळीराम राठोड, मुंबई पोलीस यांच्यातर्फे एक हजार एक.
इकडे कुस्त्या जोडायचं काम चालू आहे पहलवानांचं.
स्वर्गवासी लीलाबाई जनार्दन कांबळे यांच्या स्मृती प्रित्यर्थ सन्मान्य श्री जनार्दनजी कांबळे मामा यांच्यातर्फे एक हजार एक. श्री ज्ञानेश्वर.
मंडळी, शाळा बघू शकता, ग्रामीण भागात सुद्धा खूप सुंदर शाळा आहे आणि स्वच्छता आहे. सर शाळेचेच आहे, याच ठिकाणी संस्थापक अध्यक्ष आहेत. सर, कितवीपर्यंत शाळा आहे
ही दहावीपर्यंत, पहिली ते दहावी, सेमी इंग्रजी माध्यम.
आणि विद्यार्थी किती आहेत?
एक सहाशे विद्यार्थी आहेत.
हम्म.
यामध्ये विमुक्त जाती, भटक्या जमाती, आश्रमशाळा आहे.
म्हणजे आश्रमशाळा आहे का? हा, खूप सुंदर आहे हो शाळा, स्वच्छता आहे.
हो, स्वच्छता आहे, सर्वच आहे. कधी जर शाळा सुरू असताना या, मुलंही पाहून घ्या.
हम्म.
मुलांचे म्हणजे तयारी पहा, ते मुलाला नीटनेटकेपणा, त्यांना ते ड्रेस कोड, या सर्व गोष्टी इथे आहेत.
नक्कीच नक्की. हम्म. हम्म.
आणि जवळपास या पंचक्रोशीतले दहा गावाची मुलं इथं शिक्षण घेतात, की ज्यांना इथून पंधरा किलोमीटरशिवाय सेमी इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाची सोय नव्हती, ते इथं आमच्या ज्ञानोपासक शिक्षण प्रसारक मंडळ फुलवाडी मार्फत केलेली आहे.
इथे येतात. बर. हम्म. हम्म. नक्कीच. आणि मला वाटते महाराष्ट्रातील सर्वात जास्त बोलणारे, दहा दहा बारा बारा तास कॉमेंट्री करणारे कुस्ती निवेदक आपल्यासोबत भालचंद्र रणशूर आहेत. किती तास रोजच मैदान आहे?
दररोज मैदानात आमच्या ग्रामीण भागातली कुस्ती दुपारा मैदान बारा वाजता चालू होते, ते रात्री मैदान संपेपर्यंत कुठं अकरा वाजतात, कुठं बारा वाजतात, कुठं एक वाजतात.
हम्म. हम्म.
आता तुम्ही तर गेले दोन वर्ष झाले इथं येथे पाहताय.
हो.
मी बऱ्याच ठिकाणी जातो कुस्ती मैदानाला, पण एवढी मोठी शाळा मी पाहिली नाही ग्रामीण भागात, जे की पुण्याला मुंबईला जाऊन आज गरिबाचे पोरं शिक्षण घेऊ शकत नाही, पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये खर्च करू शकत नाही.
हम्म. शाळा चांगली आहे. हम्म. हम्म.
ते सर्व श्रेय जाते राजेंद्र चव्हाण सरला, ज्यांनी इथे एक विदर्भामध्ये व्यासपीठ तयार केलं गोरगरिबासाठी.
हा, नाही, नाही, एक नंबर. मला आश्चर्य वाटलं ब- बघितलं की एवढं ग्रामीण भागात चांगली शाळा.
आणि जर सर सर वैशिष्ट्य म्हणजे या शाळेचे दरवर्षी खेळाडू कुस्तीमधून राज्यस्तरावर दहा जातात, दहा खेळाडू
होय का?
आणि कांस्य पदकापर्यंत जिंकतोय
जातात, कांस्य पदक,
बर बर बर.
मागच्या वर्षापर्यंत.
ब्रॉन्झ पदक.
होय का?
महिमा राठोड महिमा राठोड या शाळेतून गेली.
या वर्षी
या शाळेत आहे होय मराठवाडा?
हां, सायेश्वरी रा पवार, नैतिक पवार, अनेक,
बर बर बर.
संचिता राठोड
हम्म, हम्म, हम्म.
संचिता राठोड, असे खेळाडू या शाळेतून जातात.
कांस्य पदक, नैतिक पवार मागच्या वर्षी परभणीला झाले ना शालेय स्टेट, त्याच्यामध्ये राज्यस्तरावर त्याच्या कोल्हापूरला
हम्म, हम्म, हम्म.
आणि निसर्गामध्ये रम्य, निसर्गरम्य वातावरण आहे.
संचिता जिंकली आमची.
छान आहे, छान आहे.
कोल्हापूरहून सुद्धा आम्ही पदक आणले.
हम्म. रोज मैदान आहे तुम्हाला आता?
रोज मैदान आहे सर, रोज.
कंटाळ येत नाही कॉमेंट्री एवढं वेळ करायला?
नाही, लाल मातीची सेवा करायची, बजरंगबलीची सेवा करायची. या ग्रामीण भागात, विदर्भात, मराठवाड्यात कुस्ती नव्हती, कुस्ती वाढवायची.
हम्म.
पैशाचं काही मानधनाचं आपण आतापर्यंत कोणत्याच मैदानाला बोलत नाही, जे दिले ते घेतो. आपला एकमेव हेतू आहे की आपल्या या भागातली कुस्ती वाढली पाहिजेत.
नक्कीच नक्की.
बाकी पैशाचं आणि पाकिटचं कोणतं मला इतके द्या आणि तितके द्या अजिबात नाही, जे दिले ते घ्यायचे. फक्त एकमेव एवढं आहे की या भागाची, मराठवाडा विदर्भाची कुस्ती वाढली पाहिजेत, खेळाडूला एक वेगळ्या पद्धतीनं न्याय भेटला पाहिजे, त्याचं नाव झालं पाहिजे. या भागात खेळाडू चांगले आहेत, विजय शिंदे असेल, दिगंबर भोतनर, आबू चाऊस, अनेक खेळाडू आहेत, पण ते कुठंतरी मागं आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुमच्या माध्यमातून युट्यूबद्वारे तुम्ही इकडे यायले म्हणून आमची कुस्ती तिकडे दिसायली. निवेदक नव्हता आतापर्यंत इथं.
हम्म.
आता सुरुवात केलेली आहे, आता पाहूया पुढं काय काय होतंय ते.
नक्कीच नक्कीच. आबूच्या तुम्ही पण याच भागातलं, परभणी जिल्ह्यातलं गाव कोणतं?
परभणी जिल्हा पालम.
कुर्डवाडीला सराव करता असलं मग या ठिकाणी वस्तादांच्या इथं. वस्ताद खूप जुने पहलवान, चांगले पहलवान आहे ना, कृष्णा राठोड पहलवान.
कृष्णा राठोड पैलवान बरेच वेळेस या गावात शेवटची कुस्ती केली.
तुमच्याबद्दल सांगा, तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या?
चार पाच वर्ष सर इकडं पुसद भागामध्ये मी धुमाकूळ लाग लागलो आहे की नाही सर चव्हाण सर?
हम्म.
मोठ्या मोठ्या पण कुस्ती पण
हो.
या भागातले मोठे पहलवान त्यावेळेस.
हो हो.
कोणाकोणासोबत झाली कुस्ती?
इकडं गणेश
हम्म.
पवार
जामनाईक, अ, शिवा वाशिम, पुरुषोत्तम वाशिम, जग्गू पैलवान, अशोक पैलवान,
हम्म. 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 हम्म.
अनेक असे दुबा पैलवान.
डुब्बा पैलवान, भाऊराव पैलवान, रामराव पैलवान आणि पिंपळगावचा बाळू पैलवान.
हम्म. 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 त्या तिकडल्या भागातल्या आमच्या इकडल्या पहलवानासोबत कोण्या झाली का कुस्ती?
नाही, नाही, तिकडे नाही झाली.
पश्चिम महाराष्ट्र नाही का?
हो. आम्ही इकडंच गाजलो.
पहलवानाची पहलवानांची हवा सोशल मीडियावर आहे, तब्येत बिब्येत जबरदस्त.
हां.
सर, मराठवाड्यात विदर्भात जर एंट्री कोणाची पाहायची, असलम काजी नंतर एंट्री आमच्या भागात, आमच्या भागातले छोटे असलम काजीच येतं, एंट्री तशीच मारणार
<laughs> चाऊस पहलवान हाय जबरदस्त. हा, आज एंट्री मारायची, मी रील्स करतो हा तुमची चांगली मस्तपैकी.
शंभर टक्केच. पहा तुम्ही हो, तुम्हाला त्याच्यावर लोक म्हणणार की आम्हाला छोटा असलम काजी दिसली,
नाही नाही. आणि अ, निसर्गानं अ, तब्येत दिलेली आहे, शरीर दिलेलं आहे.
तब्येत दिलेली आहे. अहो सर, लय कष्ट येतं आणि घरची परिस्थिती एवढी चांगली आहे, एवढी चांगली आहे की काही करायची गरज नाही.
हा. हम्म. हम्म. बर बर.
हा, पण वाघाची आई निघून गेलेली आहे देव देवाच्या दारी. खूप कष्ट म्हणजे खूप पैसा लावला, करोडो रुपये लावले, पण तरी पण त्या मोठ्या दुखण्याला बाजूला सारून आज पठ्ठ्या तयार लागला, इंजुरी झाली पायाची, तरी बाजूला सारून कुस्ती मेहनत चालू आहे.
हम्म. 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 नक्कीच नक्कीच. मंडळी, अशा पद्धतीनं या ठिकाणी कुस्त्या नेमल्या जात आहेत.
जाईल असा कमिटीचा निर्णय झालेला,
गटातील पहलवानांच्या पण कुस्त्या अशा नेमत्यात आणि पब्लिक इकडं आहे,
त्यामुळं कुणी तास धरायचा नाही, डाव घ्या.
बरचसं पब्लिक आहे, तुफान पब्लिक आहे. मंडळी, पुसदची कुस्ती कमिटी पण आलेली आहे या ठिकाणी कुस्ती मैदानसाठी.
शांतता असू द्या, लई तगड्या कुस्त्या आहेत.
धन्यवाद.
मोजे खैरखेडा माळ पठार तालुका पुसद जिल्हा की आपण या समयाला राहुल भैया परघणे यांची उपस्थिती लाभलेली आहे.
या महिला कुस्तीगीरांच्या पण कुस्ती असणार आहेत.
जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं तिथं
पंचवीसशे एक रुपये स्वर्गीय भाटू जाधव स्मृती प्रित्यर्थ शिवाजी भाटू जाधव यांच्यातर्फे.
म्हणजे गावठी कन्या आहेत, काही मुलींच्या कुस्त्या आहेत. या ठिकाणी पंच म्हणून पहलवान महिमा राठोड आहेत.
विश्वास चव्हाण वस्तादची पटशीच्या संतोष पवारची कन्या आणि देव्यानी माने दारवाडी ग्रास वासुदेव मानेची सुकन्या कुस्तीच पहा फक्त आता.
मंडळी, झालेल्या कुस्तीमध्ये रवी पहलवानाने विजय मिळवलेला आहे आणि गदा जिंकलेली आहे या ठिकाणी. अतिशय सुंदर चांगली कुस्ती गादेकर पहलवानासोबत झालेली आहे.
आदरणीय इंद्रनील भैया नाईक साहेबासाठी एकदा टाळ्या करा मंडळी. त्यांनी शब्द दिला आणि भाऊ शब्दाला फार पक्के येत.
ठीक आहे, ओके, चालू करा. झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान विजय वारा आणि विजय अबू चौश यांची खूप सुंदर कुस्ती झालेली आहे. व्हिडिओ टाकलेला आहे, निर्णय तुम्ही सांगा काय झाला. आणि त्याच्यानंतर या तालमीचं जेवण केलेलं आहे. बारा एक वाजले की अशा पद्धतीने जेवण असणंही गरजेचं आहे, कारण हॉटेल वगैरे बंद असतात, मिळत नाही. पहलवानांना जेवायची सोय इथे केलेली आहे आणि इकडंच मैदान होतं, मैदान झालेलं आहे. मंडळी, फुलवाडीचं कुस्ती मैदान खूप चांगलं झालेलं आहे. भरपूर कुस्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि कोणताही पहलवान नाराज झाला नाही. फुलना फुलाची पाकळी पहलवानांना मिळालेलंच आहे. वस्ताद आहेत, वस्ताद काय सांगाल, कितवं वर्ष आहे तुमच्या गावचं मैदान?
आमचे आजोबापासून आम्हाला माहीत सुद्धा नाही.
हा
स्टार्टिंगला पंचवीस रुपये बक्षीस होता, पंचवीस, पंधरा आणि दहा, आणि बाकी नारळ, चॉकलेटवर गोळ्या व्हायच्या, कुस्त्या व्हायच्या.
हा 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 हो, एवढं जुनं आहे, म्हणजे जुनं आहे.
हा, ते गाव स्थापना झाल्यापासून आमच्या आजोबा, आमचे वडील, तेच आमचं आलेलं आहे परंपरा.
हम्म
आणि याच्यामुळं आम्हाला भरपूर काय भेटलं.
नक्कीच. हम्म
प्रमाणपत्र सात वर्ष महाराष्ट्र केसरीमध्ये मला भेटले, मानधन भेटलं.
हम्म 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 हम्म
सी आर कंपनीमध्ये मला स्पोर्ट म्हणून घेतलं.
हम्म
एक्क्याऐंशी साली मी लागलो सी आर कंपनीमध्ये आणि थोडं दिवस करावं भावा म्हणलं, का की शेतीबाडी तुमच्या आशीर्वादाने होती पोटापुरती, पण तिथं जेवायला मिळालं आणि कुस्त्या खेळायच्या दुसऱ्या कंपनीबरोबर.
हम्म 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 हम्म
तर मग असं करता करता चला या कुस्तीमुळे खूप काय आम्हाला भेटलं. म्हणून म्हणून या पोरायला आता सांगू नये, मी मोठं पण नाही सांगत.
नक्कीच. हम्म हम्म हम्म
म्हणून एक जेव्हा ओपनिंगला आले होते पंचवीस वर्षापूर्वी, एवढं भांडवल बॉम्बेहून आणलं, ते म्हणजे पुसदला टाक तुला फी भेटेल.
हम्म हम्म हम्म
पण विचार केला की मला इथून कुठं तरी उखंड्यावर कोणीतरी शिकवलं होतं कुस्ती, उखंडा खतून आम्ही खेळायचे अंधारात.
हम्म हम्म
तर नंतर मला वाटलं की चला या पोरासाठी तरी मला काही केलं पाहिजे, नाहीतर तुमच्या आशीर्वादानं माझ्या पुसदमध्ये प्लॉट होतं, बांधायचंच काम होतं.
बरोबर. हम्म
जागा घेतली, मी बांधून काढलं, सामान पूर्ण आलं.
हम्म हम्म
आणि मी एकट्याचंच नाही, माझ्या सुनाचा हात आहे, माझा मुलाचा हात आहे, माझ्या बायकोचा हात आहे, ते सगळं सहकार्य आहे.
हम्म
तुम्ही पाहिलंच असेल हे सगळं साहित्य दर महिन्याला मी शंभर रुपये, पाचशे रुपयाला एक एक डेंबेज, एक एक डेंबेज किचन खाली जमा करून चिंतामणी आल्यानं सहाशे क्विंटल,
नक्की. हो हो. हम्म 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 हम्म
सॉरी सहा क्विंटल फ्रीमध्ये इथं आणून चिंतामणीमध्ये.
हम्म नक्कीच नक्कीच. म्हणूनच मला वाटते तुम्हाला एक आदर्श वस्ताद म्हणून पुरस्कार मिळालेला आहे, कारण आदर्श घेण्यासारखा आहे वस्ताद म्हणून.
हा हो, ते एक मला काय कल्पनाच नव्हती ते सांगू नये.
हम्म हम्म
त्याला मी विचार, बाबा मला कसं काय निवडलं.
हम्म
जेव्हा मी कोल्हापूरलीच माझी पहिली कुस्ती झाली होती एक्याऐंशी सालाच्या पहिले ते कुस्ती झाली होती, त्यानं ते पाणी केली असणार की आज बी माझं जीवन त्याच्यातच आहे, मुंबईला जीवन बी त्याच्यात.
हम्म हम्म हम्म
तुमच्या मुंबईला सुद्धा जिम आहे माझ्या बाजूला, की पोरग शिकत होता, बॉडी बिल्डिंग करत होता, नातू पण कुस्ती करत होता, सगळं काय.
नक्कीच नक्की. हम्म
त्याच्यामुळं आम्हाला भरपूर काय लाल मातीमुळं आम्हाला जेवढं त्याचा गुण गाव थोडं कमी आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
नाही तर मला काही गरज नाही इथं राहायची.
धन्यवाद, धन्यवाद.
हे काय माझे नातेवाईक नाही किंवा माझे सोयरे नाही किंवा बायको नाही, पण हे सगळे माझे एवढे जीव लावतो याला की विचारू नका तुम्ही.
हम्म. हम्म.
नाही तर तुम्ही विचारू शकता पोरायला की कोणाला काही तकलीफ आहे का.
नक्की. हो.
आता रफिक आहे, जाम ऐकून येतो, आम्हाला चहा बी घेतो, व्यायाम करतो, अंग ते मग सगळे आमचे पोरं
हम्म.
कोणाला मनाई नाही,
आहे.
हम्म.
या करा.
नक्कीच धन्यवाद वस्ताद, तुमचं कौतुक आहे.
विचारू शकता.
खूप छान मैदान झालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.